हॉर्न बिर्न देत झाला का?
अहो, एकदम आले.
तर ही स्वाम्या गाडी चालवायला शिकले, त्याला काही घेर नाही ती म्हणून चालवते.
घेर नाही ती, घेरवाली सुद्धा चालवतोय.
ही ऍटो चालवते, घेरवाले का ह्याच्याकडे दिली नाही.
आपली गाडी वेरना तर किती किती वेळा चालवली मी, फक्त तुम्हाला माहित नाही.
होय होय. चला मॅडम, तर आम्ही चाललोय आता बाजार आणायला. गेल्या वेळेस एवढंच होतं, बारकं घे. हा ते घे. अहो खालचं मधलं मधलं. हा हा घे, कारण की त्यात बसतच नाही.
दीड दीड पेटी खाली होती.
आणि ती काच पुसायचं घे.
एकदा माळ्यावरती आहे का बघ म्हणा त्याला.
जाताना काय करू, नेतो तुम्हाला नेतो.
आता दीड पेटी दीड दीडशे मध्ये आणि दोन अडीच पेटी शंभर शंभर मध्ये असं काहीतरी होतं.
हो हो. आणि एक दुकानात घे की बारकं ती.
हम्म.
पण ही नाहीये, दोन्ही पण नाही.
बर.
प्रथमेशला एकदा बघायला आले काल, सागर पण बघायला आले.
जिम जाम घ्या रे, तीच खातात आपली मग.
धर व्हिडिओ तर काढणार ट्रॉली तर धर. बस किती बारकी बारकी घे. बारकीच नाही ती.
बारकी घे तुझ्या एवढी.
गप्पा तुझ्यामुळे माझं डोकं.
ब्लॉग मध्ये नीट कळायला नको बा. एवढी मोठी रील स्टार आहे काय.
ओरिओ घे, ओरिओ. काय बे ओरिओ.
अमोल.
सोम्या तुझा हात पुसते.
काय काय घ्यायचं? मिडिमिक्स
मिक्स आहे ती. त्याच्यावर एक फ्री.
इकडचा अलीकडचा अलीकडचा घे.
ही घेऊ का?
हा तो घे. संतूर पण वेगळा चालाय. अजून एक घेऊ दे की.
अजून एक घ्यायचं आहे.
महिनाभर पूर्ण काय.
पावडर चार किलो आणि घडी पावडर पण चार.
तीन दोन तीन सहा झाले. डझन घेऊ दे का मग? अजून दोन घेतो. काय पण उचलू नको. बिस्किट आता तर खाल्ले की हे. हे असलं हे असलं काय तर घ्यायचं इयरच.
पलीकडे बघ, फ्लेवर आहेत. हे घेऊन जरा वाटत तुझा. मला तर त्यापेक्षा ही परवडते.
कुठलंही
तू ओढून येईल.
ही राहू दे, बघू.
जस्मिनच आहे का? अगं
गोदरेज आहे, गोदरेज आहे.
झालं, देऊ एक चापट. गोदरेज आहे काय?
हा, जास्मिन.
गोदरेज असू दे, जस्मिन आहे ती मंद कंपनी सांगायला लागली बघा ही ही निवळ इडी. हे प्रभू. बहिणींसोबत आलं की लय कुठं नसते बाबा. कुठली पोरगी बघायला आली तर काय बघू देत नाहीत. आहे नाही?
बहिणींसोबत आलास की होय लय कुठं नाही. कुठली पोरगी बघायला आली खाली तोंड घालायला लागतंय. हे असली काम आहेत आमची.
भांड्याचं सामान पण खूप नाही. रिंग घेते का दुसरा? दोन राहू दे रिंग, मी पुरत नाही.
काय पाहिजे तुम्हाला इकडून घ्या. हे उंदराची गोळी खाते का?
अगं भारी आहे ना. नाही,
उंदराची गोळी खाते.
ही आहे वाटतं ना, घासणी आहे ना. मोठं घ्यावं म्हणते. नवीन एक आले ग ब्लॅक कलरचं, कुठलं आहे ग?
सेफ वॉश
हे जरे बाबा दुखायला लई ढकलो होतो आपलं
कुठं इथं नाही शेप.
काही वरती आहे, पण हे चांगलं नाही आपलं, हे चांगलं आहे कम्फर्ट.
मग इकडं आहे कम्फर्ट. कुठे गेलं ते? उगी इथं आहे.
हा घेते मोठंच.
वचनांचा
चारशे तीस.
तिकड बर का.
राहू दे, मी घेतो.
ए हा
आमच्याकडे नाही चाई येडे.
सर
मला वाटलं डबल डबल काय करायचं.
काय पेला घेऊ का मी?
ही अं, तेलाची बाटली नको ना, गायत्रीची आहे.
भारी आहे ना, राहू दे की एक. आईस्क्रीम
चला गुड नाईटचं करू.
घ्यायचं आहे.
घे की अगं. गुड
ती नकोय,
तीन आहे, तीन ह्याचं गेला.
तुझे तो दिल धडक.
ही घेऊ दे का एक?
एकच घेते लगेच संपते. तीन ह्याचं परवडते.
तीन ह्याच नाहीच आहे.
पलीकडं काय आहे ते?
चला केला.
उद्या जाणार आहे. फिक्स मध्ये उद्या.
ए समय धर हे जरा, काही उघडून बघ जरा.
का
उघड.
काय
जेल आहे जेल.
मम्मीला म्हणा हो हो सांगते.
जेल आहे?
आणायचंय का?
कशाच आहे
केसाचं ते घेऊ दे का हे घेऊ दे?
हे? ही सेट वेट आहे.
अरे काहीच घेऊ नको, टकल्या पडतात.
हा नको ना सेट वेट.
कुणाला घ्यायला आली?
रुपयाला.
यायला लागले काय पण घेत बसून हो त्याला. ठेवती
हे अरे थांब, ती सारखं ती तसली ही करते.
काय करत?
ती बेल्ट लावण्यापेक्षा ही एक लावलेलं बरं.
केस पांढरी पडतीये तुम्हाला माहित नाही. पोराला वापरून टकल्या पडल्या पोराला.
बरं असं ती काय सारखं लाव कधी तर पुरी नाही बाबा इथं चांगलं.
एक तर कसलं तोंड केलंय त्यानं.
चांगलं केलं बाबा. साखर थोडी दे, घे सोम्या, खाली ठेव. कधीच ना घेतो दहा किलोच एकदम.
मग दहा किलो घेऊ आणायला लावतो ना.
घे मग, तिथं सांगते की नाही करते.
दहा किलो साखर.
तुरीची डाळ घे.
मटकीची आहे का? मटकी तुरीची एकच घ्यायची.
हम्म, अजून अर्धा घे तुरीची वाटलं असतं. आणि मटकीची घे अर्धा. उडीद पण घे. ही उडीद आहे. मसाले आहेत का?
का माहित, घरकुल आहे का?
हाय बरोबर.
सांबर, पावभाजी मसाला लागत नाही का?
सांबर मसाला पण संपत आला वाटतं.
घे मग सांबर, मटन मसाला हवा. सांबर म्हणत म्हणत
अरे मसाला.
छान तारा दे. चा तीन किलो, तीन चार किलो करा. ए, ठेव स्वामी ही.
आहे सध्या कॉफी.
लिस्ट बघ.
लिस्ट आहे बाबा.
जास्त झाली.
जास्त झाले वस्तू.
रेशीम गाठ आहे एका महिन्या दर महिन्याची.
गाडी पाठीमागे आहे ना, देतात पाठीमागे.
गाडी.
बिल दाखव. हा.
शिंगा मारून आण लवकर काय.
फक्त सामान. हा गौरव, दाखव.
सामान तर आहे. डीमार्टला जायचंय.
ती मॅगी घ्यायची मग चॅलेंजला
चला,
कुठं जायचंय?
डीमार्टला.
डीमार्टला गेले की अजून दोन हजार रुपये वाढत असतील. चला.
नाही, मला ती फक्त मॅगी घे, दुसरं काय घेणार नाही मी.
चलो डीमार्ट. तर डीमार्ट मध्ये आता चॅलेंजसाठी मॅगी घेणार आहे.
इथं खूप गरम होते, त्यामुळे गरम कसलं गरम व्हायला, एसीचं पण गरमच वाफ यायलेली.
त्या गाडीची नंबर प्लेट सेम आपल्या गाडीसारखी होती, क्रांती सूर्य. केबीपी कॉलेज.
हे तिथं तिथे
हा, केबीपी कॉलेज. तर रुपेश गौरी इथं असते कॉलेजला. संभाव इथं होते, पण त्यांनी ऍडमिशन चेंज केलं,
आम्ही आमच्या पेपराला सुट्टी मिळणार नाही, त्यामुळे जरा
त्यांनी चेंज केलेलं आहे. हे दरवाजा नीट लागला नाही हो रे.
अच्छा, तूच लावला इकडचा सोम्या साईडला की सोम्या.
तर हे असले करामती आहेत आमच्यात.
कोण तूच ना, तूच लावला नाही नीट आणि मला मध्ये असले करामती आहेत ना.
हे बघा नीट.
अगं पण मी नीट लावलेला ना.
मग नीट लावलेला.
तर बघ
अगं मावी माहिती होती.
म्हणणं तिला.
बघ.
हे बाई चल गे, हे बाई चल,
मला नाही आवडत तसलं काय.
मग दुसरं खावलं नाही ते, चल
काहीच नाही खायचं मला आता, भूक नाही.
नसू दे, चल चल बाई. ती न्यायला आले पहिल्यांदा, चल इधर.
इकडून बस ना. आणि मी नाही घ्यायची पहिली गोष्ट.
आणि मी कुठं
कुठे गेली रे? कुठे चालला? कुठे चालला? कुठे गेली अन्वी?
कुठे गेली ती पोरगी? अगं आणि नाही म्हणत होत. अगं मग गाडीत कशाला येऊन बसले?
बघ बर. हे आणि मी कुठे बघ.
तिची पण रडले ना आता कुठं तर.
आपली गाडी आहे काही? आपली गाडी कुणाची गाडी?
बसलाय.
जायचं का रे? हो जायचं.
गरम गावावर मागायच नाही इथे. मॅगी यायला कुठं गरम होते याला.
चौकात
इकडं पण काय थोडी गर्दी आहे.
इकडून असं जातात. हे आमचा सर याडा,
कुठला होता?
ही आमची शाळा.
तर सर लोक जर हाय ते चंद्राव भांग्याच्या बायाचं लग्न इथं झालत. भूताचा हिच्या नवऱ्याला भूत लागलेलं इथं दीदीच्या.
कोणाला?
बारी पण आहे चांगलीच. तर गाडी कशा पद्धतीने सजवलेली आहे. पांडुरंगाचं मंदिर.
मामाला रेव कुठं आलाय? काय खायला आलाय तू?
खाऊ खाऊ
काय खायला आलाय?
खाऊ पाणीपुरी.
खाऊ पाणीपुरी. बाई
जोरात ढकललाय.
जोरात ढकलायला बघती. तर ड्रायव्हर इकडून उतरलेला आहे, साईड आहे तिकडे, इकडून उतरलेला आहे. चला वा,
आम्ही असं साम सुमेरे मध्ये खायला आलोय. फेमस
फेमस आहे म्हण तर फेमस बघू आपण आज. म्हणजे फेमस म्हणजे आम्ही कधी काही खाल्ली नाही. ही पोरं सारखी स्नॅप टाकतात खाल्लेलं, म्हणून आम्ही म्हणलं आम्हाला खरं तर बोलायला येणार होतं, पण बोलायला चेंगताय, पण त्याकडनं पण मी घेणार आहे.
चिंगू चिंगू चिंगू.
तर सोम्याने आणलं कारण का त्याचा पगार झाला आज म्हणून. हा
वाढदिवसाला दे तुम्हाला पार्टी, आता आलाय.
तर इथं सगळं टेबलवर आहे. रेऊ काय आहे? रेऊ टेस्ट असते. नको आम्हाला नुसती कचोरी बघू द्या. चांगलं काय आहे? सगळेजण एक एक प्लेट वाट.
जम्बो कचोरी खाते. तुम्हाला आवडते नाही काय माहिती.
मला गोड पाणीपुरी मागव, कचोरी नको बाबा. आपल्याला दहीपुरी आहे का?
दहीपुरी.
हे आहे कचोरी, हे पापड, ते पण कचोरी अजून यायचं. बघ ती रेऊ खायला लहान बघ. तर हे आहे दहीपुरी.
दहीपुरी खावावं तर कोल्हापूरची एक नंबर.
तिला सांगते बघा, ऐका कुठं खाल्लेली ती पण सांग.
आम्ही ना ती काय रे होय सोम्या, रंकाळा रंकाळा रंकाळ्यापाशी तिथं ते साईडला नाहीत का सगळे खाऊचे दुकान, तिथं खाऊचे.
खाऊची. इधर हो, त्याला चारते खाते.
चला आवाज आहे का मित्रांनो? रुपया, हे रुपया रुपया.